नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड यांनी आज Sharad Pawar यांची भेट घेतली. सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी ही भेट झाली. Sharad Pawar यांच्या सोबत पिचड कुटुंबाची अर्धा तास चर्चा झाली. त्यामध्ये मधुकर पिचड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. मधुकर पिचड यांनी काही वर्षापूर्वी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपमध्ये गेले होते, तर आता पिचड कुटुंबीय भाजपमध्ये आहेत. पण आता महायुतीत अकोला विधानसभेची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटल्या असल्यामुळे पिचड कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हावर लढणार असल्याचं बोलले जात आहे. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड शरद पवारांचे जुने सहकारी आणि खंदे समर्थक आहेत. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांसोबत ते मधुकर पिचड राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राहिले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये ते अहमदनगर जिल्ह्यातील अकोला विधानसभेचे आमदार होते. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्यांचा मुलगा वैभव पिचड हे आमदार झाले. दोन हजार एकोणावीस साली पिचड पुता पिता पुत्रांनी भाजपामध्ये प्रवेश केला. ऐनवेळी शरद पवारांनी किरण लहामटे यांना उमेदवारी दिली आणि दोन हजार एकोणावीस मध्ये वैभव पिचड यांचा पराभव झाला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.